नमस्कार मित्रांनो, तर तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये म्हणजेच खादाड भ्रमंतीमध्ये मी सुषमा पाटील तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीत हळदीच्या पानातील पातोळे. पातोळे तर तुम्ही ऐकलेच असतील, मालवण म्हणजे कोकणामध्ये खूप प्रसिद्ध आहेत. नागपंचमीला तर हे अगदी आवर्जून बनवले जातात. तर आपण गरमागरम पातोळेची रेसिपी सुरू करूया. तर पहिलं जे आहे ते आपल्याला चव म्हणजे आतलं जे सारण जे आहे ते बनवून घ्यायचं आहे. अगदी सोपं आहे, जे आपण मोदकासाठी बनवतो तसं सेम बनवायचं आहे, फक्त ही सोपी पद्धत आहे. तर मी पहिलं घेतलं आहे 2 छोटे चमचे तूप. त्याच्यामध्ये सगळ्यात प्रथम आपण टाकणार आहोत खसखस. खसखसने खरंच सांगते खूप असा सुंदर फ्लेवर येतो आपल्या सारणाला. त्याच्यामुळे जेव्हा मोदकही बनवाल तेव्हा खसखस घालायला विसरू नका. तुपात 1 मिनटं खसखस परतवल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे गूळ. तर साधारण 1 छोटी वाटी मी गूळ घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे गूळ पूर्ण असं वितळवून घ्यायचं आहे, त्याच्या गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत, पण अगदी जास्त ही त्याला वितळल्यानंतर ताबडतोब आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे, नाहीतर आपलं जो सारण आहे ते चिकट होऊ शकतं. त्याच्यामुळे गूळ वितळल्या वितळल्या आपल्याला बघा हे आता वितळलेलं आहे गूळ, दिसू शकतं तुम्हाला कन्सिस्टन्सी त्याची एकदम पूर्ण पातळ झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आता जायफळ. जायफळ टाकून परतवायचं आहे. नंतर त्याच्यात मी वेलची पावडर जी थोडीशी साखर घेऊन मिक्सरला परतवून घेतली होती, तर वेलची पावडर ॲड करायची आहे, साधारण 1 चमचा. वेलची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही टाकू शकता. नंतर त्याच्यात लगेचच आपल्याला 1 वाटी भरून खोबरं, ओल्या नारळाचं खोबरं आपल्याला ॲड करायचं आहे. आणि व्यवस्थित असं आपल्याला पूर्ण ड्राय म्हणजे सुकं होईसपर्यंत पूर्ण आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे सारखं परतवत राहणं खूप गरजेचं आहे, नाहीतर खाली चिटकू शकतं, त्याच्यामुळे आपल्याला परतवत राहायचं आहे. पर्सनली ह्याला जो फ्लेवर येतो तो मेन असतो हळदीच्या पानांचा. त्या हळदीच्या पानांमुळे जो पातोळ्यांना चव येते ती अगदी वेगळी असते आणि खूप सुंदर लागते. तुम्ही जसे मोदक घरी करता तर एकदा पातोळे करून नक्की बघा, अगदी सोपे आहेत, ज्यांना करता येत नाहीत अशा व्यक्तीही करू शकतात. आता एक टोप घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 वाटी पाणी घेतलं.
एक वाटी पाणी घेतल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ टाकलेलं आहे चवीसाठी. पाणी चांगलं तापू द्यायचं आहे, उकळी येऊ द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप टाकायचं आहे आणि पूर्ण आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. त्याच्यानंतर जेवढ्या प्रमाणात आपण पाणी घेतो आहे, प्रमाण हे कधीही चुकवू नका. जेवढं तुम्ही प्रमाणात पाणी घेतात तेवढ्याच प्रमाणात हे बासमतीचं पीठ आहे, जे आपण मोदकांसाठी वापरतो तेच पीठ ह्याला घ्यायचं आहे. आणि पीठ टाकल्या टाकल्या लगेचच त्याला ढवळून घ्यायचं आहे. मोदकासाठी सेम पद्धत आहे, सेम प्रोसिजर आहे, फक्त माझ्या वेगळ्या मोदकाच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसलं असेल की मी चव जो आहे, सारण जो आहे तो वेगळ्या पद्धतीने बनवते आणि इथेही सोपी पद्धत दाखवलेली आहे. जर तुम्हाला वेळ नसेल, कधी लवकरात लवकर करायचं असेल तर त्या पद्धतीत तुम्ही चव बनवू शकता. तर हे लगेच ढवळून आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि झाकण मारून एक त्याला 2 मिनटासाठी आपल्याला तसंच झाकून ठेवायचं आहे. तुम्ही कधी पातोळे घरी बनवले आहेत का? आणि माझ्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला जर कमेंट करून काही एक्स्ट्रा जर तुम्हाला वाटत असेल की माझं काहीतरी कमी पडतं आहे इन्ग्रेडियंट्स किंवा कोणती गोष्ट, तर तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगू शकता. पीठ काढून घेतलेलं आहे परातीत आणि आता आपल्याला ते गरम असताना चांगलं मळून घ्यायचं आहे. अगदी गरम आहे, बघू शकता, थोडे थोडे माझे हात भाजतात, तर थंड पाणी घेऊन हळूहळू त्याला मळायचं आहे. आणि ही पीठ मळण्याची प्रोसिजर जी आहे तीच चांगली हवी. तर आपल्याला थोडं थोडं थंड पाणी हे करून आणि हे गरम असतानाच मळणं गरजेचं आहे. ह्याला पूर्ण थंड केलात तर त्याच्या गुठळ्या होणार आणि पीठ व्यवस्थित मळलं जाणार नाही. त्याच्यामुळे गरम असतानाच तुम्हाला हे मळणं खूप गरजेचं आहे आणि व्यवस्थित मळणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी लावून व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. अगदी 5 ते 10 मिनटं लागतात.
तर बघा आता छान असं पीठ मळलं गेलेलं आहे. मी बोट टाकलं तरी चिरा नाही पडत आहे, म्हणजे हे पीठ माझं व्यवस्थित मळून झालेलं आहे. तर आपल्याला पुढची प्रोसिजर अगदी सोपी आहे. आपल्याला काय करायचं आहे, हळदीची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. जर खूप लांब पानं असतील तर तुम्ही एकाचे दोन भाग करू शकता. तर अर्धा जो भाग आहे हा बघा अशा प्रकारे मी कट केलं, कारण की माझी गावावरनं आलेली पानं होती, माझ्या वडिलांनी पाठवलेली, तर त्याच्यासाठी मी दोन भाग केले. एका साईडला बघा अर्ध्या पानावर पूर्ण मी तूप लावून घेतलेलं आहे आणि तुपावर आता एक गोळा करून घ्यायचा आहे लिंबाच्या आकाराचा आणि ते पूर्ण आपल्याला स्प्रेड करायचं आहे ओव्हल शेपमध्ये. म्हणजे आपण जेवढं लांब लचक पसरवू, आपल्याला गोल नाही करायचं, आपल्याला लांबट करायचं आहे. जेवढं लांबट आणि जेवढं पातळ, फाटली तरी चालेल, पण पूर्ण जेवढं तुम्ही लांबट हे कराल, थापाल, तेवढं ते तुम्ही सारण चांगलं भरू शकता. तर बघा मी उभ्या आकारात त्याला थापून घेतलेलं आहे आणि बघू शकता माझी पात किती ट्रान्सपरंट दिसते, पारदर्शक दिसते की मला पलीकडच्या पानाचा देठही दिसतोय त्याच्यातनं. तसं थापून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यात आपल्याला हे जे आपण सारण केलेलं ते आपल्याला भरून घ्यायचं आहे. आणि बघू शकता मी खूप प्रमाणात भरलेलं आहे, थोडंसं कमी करते कारण की ते प्रेस नाही होणार मग. आणि आता हे पान आपल्याला दुमडायचं आहे. तर तुमच्याकडे पातोळ्यांना काय बोलतात, जर दुसरं काही बोलत असेल तर मला नक्की कमेंट करा. हे पूर्ण व्यवस्थित असं पॅक करून घेतलेलं आहे. पुन्हा तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते, अगदी सोपं आहे. पहिले पूर्वीच्या काळी जेव्हा बाहेरचं अफोर्ड करू शकत नव्हतो तेव्हा ह्या गोष्टी किती समाधानकारक असायच्या लहानपणी. आजकाल चायनीजच्या जमान्यात ह्या गोष्टी जेव्हा कधीतरी बनवून खातो तेव्हा खूपच मजा येते, बनवायलाही मजा येते आणि खायलाही मजा येते. बघा जस्ट आपल्याला स्प्रेड करत जायचं आहे. बघू शकता तुम्ही.
कोकणात अशा काही गोष्टी आपल्या आजींनी, आपल्या पूर्वजांनी पारंपरिक एवढे छान पदार्थ कसे काय निर्माण केले आणि कसे काय त्यांना सुचलं असेल. जसं शिरवाळे म्हणा किंवा मोदक तर सगळ्यांनाच आवडतात, पण पातोळे, शिरवाळे ह्या गोष्टी म्हणजे ऐकण्यातच आपण कधी इमॅजिनच केलं नसतं की आपल्या पूर्वजांनी एवढ्या काही चांगल्या गोष्टींचा शोध लावला असेल की आपण असं काही करू शकतो. त्याच्यामुळे कोकण कोकण आहे. कोकणातलं फूड लाईफ, नेचर लाईफ. तर आता आपल्याला वाफ द्यायची आहे. वाफेसाठी मी खालच्या भांड्यात पाणी घेतलं आहे आणि वरती आपल्याला खाली तेल वगैरे लावायचे, तूप वगैरे लावायची काही गरज नाही, कारण का ऑलरेडी ते पानच आहेत, त्याच्यामुळे ते डायरेक्ट आपण ठेवायचे आहेत. असे मी लाईनीत बघा किती सुंदर दिसतात.
पाणी नाही आहे.
तुम्ही घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला बनवल्यावर सगळ्यांना खाल्ल्यावर खूप आवडेल. तर 20 ते 25 मिनटं झालेले आहेत. आ हा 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 हा, बस कधी ह्यांना खाते असंच होतंय.
झाले असतील काय रे? काढू मग.
तुम्हाला पण वाटतंय का असं?
त्या व्हाईट ह्याच्यात काढलं तर दिसून येतील का चांगले?
मोमोजपेक्षा ह्याची गंमत काही वेगळीच असेल असं मला वाटतं. आणि लहान मुलंही आवडीने खातील कारण की गोड आहेत आणि हळदीची पानं आपल्या हेल्थसाठी खूप चांगले असतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओंना लाईक करा. जर चॅनलवर माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. तर असेच माझ्याबरोबर जोडले जा, जेणेकरून मलाही नवीन नवीन व्हिडिओ टाकायला मजा येईल. बघू शकता आपले पातोळे रेडी झालेले आहेत. बघा कुठूनही फाटलेले दिसत आहेत का तुम्हाला? कुठूनही फाटलेले नाही आहेत. आणि खायला या. Thank you.